Jalgaon शहरानजीकच असलेल्या जैन हिल्स येथील नवीन प्रोडक्शन आपल्याला पाहावयास मिळत आहे. या ठिकाणी आपण जे बघतो आहे, सोलर पंप असं याचं नाव आहे. कॅरी करता येऊ शकतं सहजपणे असा हा पंप आपल्याला दिसतोय. सोलरची प्लेट वरती लावलेली आहे, खाली सायकल सारखे चाकं देखील आहेत, त्याच्यामध्ये पंप आहे आणि सोलर म्हणजे उन्हाच्या प्रकाशाने या ठिकाणी हा पंप चालणार आहे. कॅरी करता येणार आहे शेतकऱ्याला सहज, तो कुठेही ने आण करता येऊ शकेल अशा पद्धतीने त्याचं बनावट आहे. आणि आपण पाहू शकतात की कशा पद्धतीने पाणी या ठिकाणी निघताना दिसतंय. अडीच इंची पाईप देखील आहे, मोटर आहे, त्याला चाका आहेत. सहज आपण त्याला एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती नेऊ शकतो, एका शेतातून दुसऱ्या शेतात देखील नेऊ शकतो. अशा पद्धतीने सोलर प्लेट्सने बनावट केलेला आहे. पुढे त्याच्या ट्रॅक्टरसारखं किंवा एखाद्या गाड्या बैलाला आपल्याला ते लावता येईल आणि एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती नेता येईल अशा पद्धतीने त्याला बनवलेलं आहे. अतिशय श- उत्तम असं शेतकऱ्यासाठीचं हे मॉडेल आहे. सध्या इलेक्ट्रिसिटीचा मोठा प्रॉब्लेम ज्या भागामध्ये आहे अशा भागामध्ये याचा उपयोग आपल्याला करता येऊ शकतो. सोलर पंप असं याचं नाव आहे. राजस्थान व इतर ठिकाणी याचा मोठ्या प्रमाणात वापर करताना दिसून येत आहे. आपल्या भागात देखील याची पुढील वाटचाल ही चांगलीच असणार आहे.